नमस्कार, मी Suvarna Kattimani. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर महापालिका प्रशासनानं आगामी वीस वर्षांसाठीचा शहर विकास आराखडा तयार केला आहे. यामध्ये नऊशे एकवीस भूखंडांवर विविध आरक्षणांचा समावेश असून हा आराखडा राबवण्यासाठी सुमारे एकोणीस हजार दोनशे एकाहत्तर कोटींची तरतूद करावी लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या मर्यादित उत्पन्नाचं स्रोत असलेल्या ड वर्गातील महापालिकेला एवढा मोठा प्रचंड खर्च झेपणार काय, हा प्रश्न या नवीन आराखड्यानुसार नव्यानं निर्माण झालाय. दरम्यान शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञ शैलेंद्र अमणगी यांनी नवीन विकास आराखड्याबाबत रोखठोक सडेतोड भाष्य करत चिकित्सक विश्लेषण केलंय. The news plus चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे यांनी विविध प्रश्नांच्या माध्यमातून नवीन विकास आराखड्यासंदर्भात शैलेंद्र अमणगी यांच्याशी संवाद साधलाय.
सोलापूर महानगरपालिका एक स्वायत्त संस्था आहे.
हं.
त्यांच्याकडं मनुष्यबळ वेगवेगळ्या पद्धतीनं आहे, वेगवेगळे विभाग त्यांच्याकडे आहेत.
विभाग.
नगर रचनापासून ते भूमापनपर्यंत त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत.
हं.
म्हणजे कर संकलनापासून बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत.
भूमी भूमी
हे सगळ्यावर आयुक्त, उपायुक्त, ॲडिशनल हे सगळे सगळे काम करत असतात.
ॲडमिनिस्ट्रेशन आहे.
ॲडमिनिस्ट्रेशन खूप मोठं असतं त्यामध्ये. आणि ह्या ह्याच्यामध्ये जेव्हा जानेवारीमध्ये हा शहर विकास आराखडा जेव्हा जाहीर झाला तेव्हा एकच गदारोळ. शैलेशजी, सगळ्यात आणि साधा प्रश्न मी तुम्हाला पहिला विचारतोय, शहर विकास आराखडा हा जाहीर झाला आहे, त्यानंतर पहिली प्रतिक्रिया तुमची काय आहे?
शहर विकास आराखडा याचा उद्देशच मुळात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नागरी मूलभूत स्थानिक स्वराज्य संस्थेचं जे मूलभूत कार्य आहे त्यामध्ये गतिशीलता निर्माण करणं, सुसूत्रता निर्माण करणं आणि भविष्याचा वेध घेऊन त्यामध्ये पारदर्शकता आणून कोऑर्डिनेशन करणं आणि सामान्य जनतेला प्रत्येक घटकाला त्याचे सोयीसुविधा पुरवणं हे मूलभूत कार्य महानगरपालिकेचं आहे. त्या दृष्टी
हो, जेव्हा आराखडा जाहीर झाला तुम्ही ते पाहिला, नागरिकांनी देखील पाहिला, पहिली प्रतिक्रिया काय होती तुमची?
काय
अरे हा आराखडा छान, अरे अरे आराखड्यामध्ये बराच गोंधळ आहे किंवा काय, नक्की तुमच्या मनात काय प्रश्न आले?
नाही, आराखडा पाहिल्यानंतर आणि त्या आराखड्याचा अभ्यास केला, रिपोर्ट पाहिला, त्यामध्ये असं आढळून आलं की त्याच त्याच गोष्टी रिपीट झाल्यात आणि तेच तेच भूखंड पुन्हा रि आरक्षित झालेत आणि ज्या सोयी सुविधा करायला हव्या आहेत आणि ज्याचं प्रिडिक्शन करायचं आहे की म्हणजे भविष्याचा वेध घेऊन करायचं आहे, म्हणजे बेसिक डाटा जो आहे, बेसिक डाटा कले कलेक्शनच्या बाबतीत उदासीनता दिसते आणि हा पूर्ण आराखडा आणि त्याचा रिपोर्ट वाचल्यानंतर जणू असं वाटायला लागले कुठंतरी एका स्वतंत्र ठिकाणी बसून प्रॉपर सर्वेक्षण, डाटाचं पृथक्करण, डाटा कलेक्ट करणं, त्याचं डाटा तर कलेक्ट केलेलं कुठं दिसत नाही आहे, त्याचं ॲनालिसिस म्हणजे पृथक्करणही त्याचा रिपोर्टही दिसत नाही आहे.
हम्म. अच्छा. हम्म. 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 अच्छा. अच्छा.
मग या असं सगळं न नसताना कुठंतरी बसून केलं आहे आणि हे एक टेंडर्ड जॉब आहे, काम घेतलं आहे आणि त्याचा रिपोर्ट सबमिट करायचं आहे, या उद्देशानं घाई गडबडीनं केल्यासारखं प्रथम दर्शनी तरी दिसतंय.
हो. हम्म. हम्म. आमळगी साहेब, कसं आहे, नगर रचना एक विभाग सोलापूर महानगरपालिकेमध्ये आहे.
महानगरपालिका
नगर रचनाच त्याचं नाव आहे, त्यामुळे कुणालाही समजण्यासारखं आहे की नगराची रचना कशी हवी, नगरामध्ये काय हवं काय नको हे करण्यासाठी स्वतंत्र खातं त्याला असतं आणि स्वतंत्र मोठा अधिकारी त्या याच्यावर असतो.
हो हवी, होय, शासकीय अधिकारी
आणि सर्वसाधारण असं एक गृहीत आहे की नगर रचना कार्यालयानं हा आराखडा तयार करायला हवा, परंतु हा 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 आराखडा कुणी तयार केला म्हणजे सर?
हवा. हे आराखडा आता ज्याच्याकडनं रिम रिमोट सेन्सिंग इन्स्ट्रुमेंट लिमिटेड हा सबमिटेड बाय म्हणतो, त्या अर्थी हे कोणाला तरी काम सोपवलेलं आहे, भले ते टेंडर्ड असेल किंवा जबाबदारीनं सोपवलं असेल, कुठल्या मार्गाने दिलं हे ते त्यांनाच जाणू, ज्यांनी दिले त्यांनी जाणू, पण त्यांनी असं दिसतंय आणि त्यांनी रिपोर्ट जे सबमिट केले त्या रिपोर्टचा जर स्टडी केला, अंदाज घेतला तर असं लक्षात येते की त्यांनी स्व ही कंपनी आहे हैदराबाद बेस, हैदराबादची कंपनी म्हणजे स्थानिक तर नाही आहे, ह्यामधले त्यांचे कोण ह्याच्यातले किती जण आहेत काम करणारे त्यांचा काही ह्याच्यात उल्लेख नाही आहे, त्यांनी पोस्ट काय काय ते कुठल्या तज्ज्ञ आहेत त्याचा काहीही उल्लेख नाही आहे, त्यामुळं ते एक शंकेला वाव आहे.
हम्म. अच्छा, काय जे असेल ते. हो, महत्वाचं नाही. हां, हो हो. हम्म. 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 अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
त्यांना सोलापूरची कितपत माहिती आहे हाही एक प्रश्न उपस्थित होतो.
अच्छा.
किंबहुना महापालिकेनं जर त्यांना जबाबदारी दिली असेल तर महापालिका त्यांना कुठं कुठल्या लेवलपर्यंत कसं गाईड करत आलं आहे किंवा नाही, किंवा त्यांच्यात कोऑर्डिनेशन कितपत आहे ह्याचं काही ह्याच्यामधनं उल्ले प्रत्यंतर येत नाही आहे, त्याचे कुठं रिफ्लेक्शन्स ह्याच्यात दिसत नाही आहे.
हम्म.
इवन तुम्हाला एक उदाहरण सांगतो की हा जो परवा सबमिट केला सगळं तयार करून, तर महापालिकेनं ह्याच्यामध्ये कोऑर्डिनेशन केलं आहे का नाही ह्याचं उत्तर एकाच ह्याच्यात मिळतं. ह्या रिपोर्ट सबमिट केल्यानंतर ह्याचं चेकिंग होतं, क्रॉस व्हेरिफिकेशन होतं, म्हणजे केलेले प्रोव्हिजन्स जे काही तरतुदी केलेले आहेत, जे आपण त्यांना डाटा सबमिट केले किंवा जे तथ्य आहे डाटामध्ये, वास्तववादी तथ्य आहे, शहराचं पूर्ण चित्रण असतं, शहराची लोकसंख्येपासून शहरात ज्या मूलभूत नागरिक सुविधा आहेत म्हणजे त्यात हेल्थ, आरोग्य असू देत,
अच्छा, बरोबर. हम्म. हम्म. हो हो, सर्व प्रकारच्या सुविधा त्यामध्ये.
सर्व प्रकारचे
तब्बल एकोणीस हजार कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या विकास आराखड्यामुळे सोलापूरचा चेहरा मोहरा खरंच बदलणार काय, याचं उत्तर कोणत्या पिढीला मिळेल हा वादाचा आणि कळीचा मुद्दा ठरू शकतो.
सत्त्याण्णव सतराचा जो आराखडा आहे तो चोवीसला मंजूर केला आणि तो इम्प्लिमेंट केला.
हं.
तर त्यामध्ये तरतुदी होत्या की जी तरतूद त्यावेळेला ती बजेटरी तरतूद होती साधारण साडेसहाशे कोटींची, की जी पूर्ण वीस वर्षामध्ये खर्च करायची आणि जी नऊशे साडेनऊशे जागा आरक्षित केली आहेत त्याचं अधिग्रहण करायचं आणि ते विकास त्याचा डेव्हलपमेंट करायचं, त्यामार्फत ते जे आस्थापना जी वाढणार आहे आणि सुविधा वाढणार आहे त्याचा सदुपयोग करायचा आणि त्या योगानं राहणीमान लोकांचं उंचावेल याची व्यवस्था करायची, हा त्यामागचं धोरण होतं.
बरोबर. हां. अच्छा. बरोबर. हो. करेक्ट. अगदी अगदी बरोबर. हो हो हो. बरोबर. बरोबर.
तो फेज्ड प्रोग्राम होता वीस वर्षाचा. सहाशे पन्नास कोटी त्यांना पहिल्या दहा वर्षातच खर्च करायची होती आणि सगळे जे आरक्षण होती ते अधिग्रहण करून ते विकास त्याचा डेव्हलपमेंट करणं क्रमप्राप्त होतं.
अच्छा. बरोबर.
पण त्यापैकी पूर्ण वीस वर्ष काय सत्तावीस वर्ष उलटून गेले, तर त्या नऊशे सत्तावन्नपैकी त्यांनी फक्त साधारण एकशे एकवीसच डेव्हलप केली आणि त्यामध्ये
अच्छा. म्हणजे नऊशे सत्तावन्न म्हणजे आपण हजार धरू, हजारमध्ये सव्वाशे फक्त झालेत.
सव्वाशे झाले, म्हणजे साडेबारा टक्केच वीस वर्षात.
अच्छा. अरे.
आणि त्यात पण त्यांनी स्वतःचा निधी कुठला म्हणजे जो निधी खर्च व्हायला पाहिजे आणि त्यासाठी त्यांना मुभा आहे बरं का, निधी विकास विकास शुल्क घेतात, बिल्डिंग विकास शुल्क घेतात, डेव्हलपमेंट चार्जेस पण घेतात आणि डेव्हलपमेंट फंड पण घेतात.
हं. अच्छा अच्छा. हा, विकास शुल्क घेतात. हो हो हो. हो. अच्छा.
डेव्हलपमेंट फंड ह्याच्यासाठी खर्च करायचा असतो, ह्याच्यासाठी ती रक्कम बाजूला काढून ठेवायची असते, या योजनेसाठी खर्च करायचा, विकास योजनेमध्ये तरतुदी जे अधिग्रहण करायचं आहे त्यासाठी खर्च करायचं आहे किंवा त्याचा जे विकास करायचा, रस्त्यासाठी जागा अधिग्रहण करायची आहे, मग रस्ता बांधायचा आहे, वॉटर सप्लायसाठी करायचं करायचं, मग त्या अशा त्यामध्ये साडेबारा टक्केच विकसित झाले, त्यातले प्रायव्हेट विकसित केलेलेच शंभर आहेत आणि वीस महापालिकेनं स्वतः विकसित केलं.
हं. बरोबर. बरोबर बरोबर. हं. बरोबर. हो हो हो. नाही, ठीक आहे सर, पुढं काय झालं ते बा साडेबारा टक्के जर झालं. हां. अरे बापरे. अच्छा.
म्हणजे ॲक्च्युअल महापालिकेचा पैसा खर्च करून विकास करायचं जे धोरण होतं त्यामध्ये वीसच ख वीस एकवीसच केल्यासारखं आहे.
हं.
जर टक्केवारीत विचार केला तर दोन टक्केच आहे.
हे म्हणजे आश्चर्य धक्कादायक प्रकार आहे.
हा, म्हणजे दोन टक्के जर तुम्ही दोन टक्के जर वीस वर्षात तुम्ही डेव्हलपमेंट करत असाल आणि मागं केलेला विकास आराखड्याची अंमलबजावणी तुमच्यातनं होत नसेल किंवा झालेली नाही असं स्पष्ट दिसतंय तुमच्या लास्ट ट्वेंटी इयर्सच्या परफॉर्मन्सवरनं
हां. आराखडा. हं. अच्छा. आणि मग जे तो साडेसहाशे कोटींचा जे निधी होता त्यातला कितपत खर्च केला किंवा काय काय माहिती?
निधी होतो. आता तो खर्च केलेला तो दोन टक्क्यासाठी किती खर्च करावा लागणार आहे हो?
या नवीन विकास आराखड्यासंदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात मात्र पुढच्या बातमीपत्रात. तेव्हा पाहायला विसरू नका the news plus channel, बातम्या आणि बरच काही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.